होत कसं नाही?
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा.
आमचं आजचं या ठिकाणचं जिल्हाधिकारी मार्फत अ, महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाला निवेदन आहे की शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे, छत्रपती शिवाजी महाराज अ, जी कर्जमाफी झाली, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी झाली, पण छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीमधलं जे काही पन्नास टक्के शेतकऱ्यांना ते पात्र असतानाही त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही आणि ते शेतकरी आजही वंचित आहेत. आणि आताही म्हणून शेतकऱ्याचा जो कर्जबाजारीपणा
चला तिकडे बाहेर चला, चला बाहेर चला, बाहेर चला, नियोजन नंतर द्या, चला चला, इथे तुम्हाला घोषणा पाहिजे, तुम्हाला सायलेंट झोन माहित नाही का?
आम्हाला निवेदन द्यायचं.
चला.
हं, आता.